माझे नाव समर्थ गणेश एखंडे. मी जिल्हा परिषद प्रशाला भिवधानोरा येथे इयत्ता नववीमध्ये शिकतो.
नमस्कार, माझे नाव प्रणव सीताराम चव्हाण. मी जिल्हा परिषद प्रशाला भिवधानोरा येथे नववीमध्ये शिकतो.
माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या भारत देशामध्ये विकसित भारत ही योजना सुरू केली आहे. त्या अंतर्गत आम्ही सम
समृद्ध भारत भविष्य के लिए तैयार कौशल्य इस विषय पर अ, बोल रहे हैं. उपाययोजना, शिक्षण तंत्रज्ञान, नवनिर्मिती, इस विषय पर हम उपाय योजना बताना चाहते हैं. शिक्षण, शहरी भाग में शिक्षण, ग्रामीण भाग, शहरी भाग में ग्रामीण भाग, शहरी भाग में अधिक शिक्षण मिलता है, ग्रामीण भाग में शिक्षण में कमी प्रमाणात मिळतं. त्यामुळे आम्ही काही उपाययोजना तसंच तंत्रज्ञान विकसित होत चाललं आहे. तर ते शहरी भागात खूप प्रमा मोठ्या प्रमाणात मिळतं, ते ग्रामीण भागा ग्रामीण भागात खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहे व नवनिर्मितीचे साधनं शहरी भागात उपलब्ध होत आहे. तसेच ग्रामीण भागात ते उपलब्ध आणखीन होत नाही. त्याविषयी आम्ही उपाययोजना.
शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस याची या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे. धन्यवाद.